महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. थोड्याच दिवसांमध्ये या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच पक्ष आपापल्या उमेदवारांचा, आपापल्या पक्षाचा प्रचार करताना आपणास पाहावयास मिळत आहे. परंतु ही निवडणूक मला आजपर्यंत ज्या निवडणुका होऊन गेल्या, नगरपंचायत असतील, नगरपरिषदा असतील, नगरपालिका असतील, त्या निवडणुकांपेक्षा ही निवडणूक मला अतिशय वेगळ्या प्रकारे मी या निवडणुकीकडे पाहतोय. ही निवडणूक मला, या निवडणुकीचा जो स्तर आहे तो स्तर ढासळलेला मला इथे जाणवतोय. त्याचं कारण असं आहे की अनेक पक्षाच्या नेत्यांनी केलेली वेगवेगळी वादग्रस्त विधानं असतील. त्या दिवशी आपण पाहत पाहू पाहिलं की शिवसेना शिंदे गटाचे जे नेते आहेत गुलाबराव पाटील यांनी म्हटलं की आपल्याकडे नगर विकास खातं आहे. नगर विकास खातं म्हणजे मालदार खातं, आपल्याकडे खूप माल आहे. एक तारखेला तुम्हाला लक्ष्मी दर्शन होणार आहे आणि लक्ष्मीला तुम्ही नाही म्हणायचं नाही, गपचूप लक्ष्मी पदरात पाडून घ्यायची आणि दोन तारखेला मतदान करायचं. म्हणजे हे जे विधान आहे हे अतिशय म्हणजे याचाच अर्थ असा आहे की संपत्तीतून सत्ता आणि सत्तेतून संपत्ती हे जे कुठे समीकरण आहे हे इथे आपणच पाहावयास मिळालं. त्यानंतर जयकुमार गोरे जे भाजपाचे आमदार आहेत त्यांनी असं म्हटलं, जरी खाती तुमच्याकडे असली तरी त्या वर होणारी जी सही आहे ती मुख्यमंत्र्याची असते. म्हणजे या सगळ्या ज्या काही फाईल्स असतील, जे प्रोजेक्ट असतील ते मुख्यमंत्री पास करतात. म्हणजे त्यांचा म्हणायचा रोख असा होता की जरी तुम्ही काही हे केलं तरी मेन ज्या बँक त्या खात्याच्या ज्या चाव्या आहेत किंवा त्या बँकेच्या ज्या चाव्या आहेत त्या आमच्या माणसाकडे आहेत. त्यानंतर आणखीन एक विधान आपणास पाहावयास मिळालं ते म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं, आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हटलं की तुम्ही स्टेज असेल, काही इतर काही गोष्टी असतील, प्रचार करताना काही खर्च आला मला सांगा, आपण पन्नास रुपये लावू, शंभर रुपये लावू. म्हणजे त्यांचा म्हणायचा उद्देश हा होता की खर्च किती येऊ द्यात, आपण निवडणूक आयोगाला खर्च सादर करताना किती करायचा ते आपल्या हातात आहे. म्हणजे अशा प्रकारे जी काही वक्तव्य चालली आहेत. त्यानंतर अनेक ठिकाणी असं आपणास ऐकावयास मिळतंय, पाहावयास मिळतंय की बिनविरोध निवडणुका होऊ लागलेल्या आहेत. बिनविरोध कशा होतील निवडणुका? म्हणजे त्या ठिकाणी जे विरोधी पक्षाचे उमेदवार असतील त्यांना पैसे देऊन, धमकावून, बळजबरीने त्यांना तिकीट किंवा जे माघार घ्यावयास लावली जात आहे आणि तिथे बिनविरोध निवडणुका होत आहे. म्हणजे मला ही सगळी प्रोसेस पाहून असं कधी कधी वाटतं की आपण महाराष्ट्रात राहतोय, पुरोगामी महाराष्ट्रात राहतोय, सेक्युलर महाराष्ट्रात राहतोय की आपण बिहार उत्तर प्रदेशमध्ये राहतोय, जेव्हा म्हणजे.